पिल्या, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग माझी कानू. निनी झाली तुझी? निनी झाली? स्माईल करत नाही कानू? हे म्हणू, आम्हाला ना उठल्या उठल्या टिकली सापडली, त्यासोबत आम्ही खेळत आहे. टिकली कुठे गेली आता? सापडली सापडली. रानू, रानू वर बघ ना पिल्या. Manu, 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 good morning, good morning पिल्या. झोप झाली तुझी? झोप झाली? नाही झाली? हं, अजून झोपणार आहे? तर आता तर आता वाजलेले आहेत आठ. साधारणतः म्हणून आठ साडेआठला उठते आणि तिच्या बाबांना आज तिला लवकर ड्युटीवर गेलेला आहे. ती झोपलेली आहे त्यावेळेस त्यांची ड्युटी होती, त्यामुळे ते लवकर गेलेले आहे ड्युटीवर. आणि माझी रानू उठली आहे आत्ता, तिला लागली आहे भूक, त्यासाठी मला बनवायचा आहे उपमा. चला मी तुम्हाला उपमा त्यासाठी कसा बनवते ते दाखवते. तर ना त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे छोटावाला. छोटावाला कांदा छान असा चिरून घ्यायचा आहे. ओ गुलानो, काय म्हणते ग? ह्याच्यातलं मी अर्धाच त्यासाठी यूज करणार आहे, कारण का जास्त होईल ते. त्यामध्ये मी ना थोडी कोथिंबीर पण ॲड करणार आहे. कोथिंबीर पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. ओ ग, ओ ग मम्मा, चाकू कार्य असतोय पिल्या, लागल ना तुला मग. नसतो घे, लहान बाळाला नसतो घ्यायचा चाकू. थोडंसं त्याच्यामध्ये मी गाजर पण खिसून घालणार, थोडंच घेतलंय. जर पाहिजे घे ना, पाहिजे तुला तुला. आता ना रवा भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी एक चम्मच तूप घालणार आहे. तूप छान गरम, त्याच्यामध्ये मी दोन चमचे रवा ॲड करणार आहे. आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे.
छान असा माझा रवा भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडी एक ग्रीन चिली पण घालणार आहे थोडीशी. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. थोडंसं तेल ॲड केलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आपल्याला आता त्याच्यामध्ये आता मी जिरे घालत आहे. जिरे छान असे कांदा ॲड करायचा आहे त्याच्यामध्ये आणि मिरची. आणि इकडं माझ्या मनाचं ओरडणं तर काय बंद होत नव्हतं. इकडे कांदा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता मसाला ॲड करायचे आहेत. इकडे छान असा कांदा भाजल्यामध्ये मी थोडेसे धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि हळद ॲड करणार आहे. आणि आपल्याला खिसून घेतलेलं गाजर पण घातलेलं आहे त्याच्यामध्ये मी, तर छान ते पण भाजलं त्याच्यामध्ये. छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. छान कांदे मिरची भाजलं की त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे थोडं. आपल्याला चवीनुसार नमक नमक घातलं की मी त्याच्यावरून कोथिंबीर घालायची आपण कट करून घेतलेली. त्याच्यामध्ये ना मी काजू बदाम बारीक केलेली कूट घालत आहे ते, कारण ते तिला आवडतं जास्त. आणि भाजलेला रवा ॲड करत आहे. छान असं शिजत आहे, शिजलेलं आहे उपीट आता माझं. आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे गार थंड होण्यासाठी. मनुला ना उपीट खूप आवडतं, ती छान असं आवडीनं उपीट खाते. होय ना ग मनू, कसं झालं उपीट पिल्लू? कुठे चालली तू? हो, आम्हाला मोबाईल बघायचा आहे. मोबाईल नसतो बघायचं लहान बाळांनी. हं दिसते की तू? त्यासाठी ना मी छान असं उपीट बनव. तिला ना उपीट खूप आवडतं, ती ना उपीट खूप आवडीने खाते, तिला खूप छान वाटतं.
आमचं ना आता उपीट खायचं काम चालू आहे. हा म्हणू, छान छान आहे. कोण खाते उपीट? एक घास खायचं आणि खेळण्यासोबत खेळायचं, पुन्हा खायचं. पडशील. लाव म्हणू, एक एक लाव रे पिल्या. कसं लावतेत ग? कसं लावतेत एक एक? असं लावतेत का सगळं विस्कटून? मनू असं लावतात? आम्हाला असं विस्कटायला खूप आवडतं. हां रानू, बॅगमध्ये भर. आवर आवर सगळं बॅगमध्ये भर. एक एक टाकायचं नाही खाली पिल्या, भरायचं बॅगमध्ये. ते नाही पिल्या, येलोवालं मनू, येलो कलर मनू, हे वालं पिल्या, हे वालं, हे वालं, हे वालं पिल्या, येलो कलरचं हे घे. हे येलो कलरचं ते घाल. आता हे ब्ल्यू कलरचं. हां, आता कोणता आहे ग? ऑरेंज कलर. हां, ऑरेंज कलर घाल. ग्रीन कलर हां त्याच्यामध्ये घाल. पुन्हा ऑरेंज पिल्या, ऑरेंज का नो ऑरेंज, तो ग्रीन आहे पिल्या, ऑरेंज ऑरेंज.